आगे आगे देखो होता है क्या, सुरेश धस यांनी सूचक इशारा दिलाय. लवकरच आक्काला मोका लागणार, त्याचबरोबर खुनाच्या गुन्ह्यात देखील येणार असं वक्तव्य आमदार सुरेश धस यांनी केलंय. मुख्यमंत्र्यांनी केल्या जात असलेल्या कारवाईमुळे आम्ही समाधानकारक असल्याचंही ते म्हणाले.
अधिवेशन जे आहे ते भाजपचं पार पडलेलं आहे आणि अधिवेशनामध्ये आमदार सुरेश धस देखील सहभागी झालेत. अधिवेशनामध्ये आल्यानंतर कार्यकर्त्यांना ऊर्जा मिळाली आहे. तुम्ही देखील लढताय, तुम्हाला ऊर्जा मिळाली का?
100% ऊर्जा या ठिकाणी माननीय अमित भाई, त्याच्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री आणि माननीय गडकरी साहेब आणि या रचनेमध्ये असणारे सर्व जे काही आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत, या सर्व नेत्यांनी आम्हाला ऊर्जा दिलेली आहे. आणि पुढच्या आता विधानसभा जिंकली, परंतु आता पंचायतच्या निवडणुका जिंकायच्यात आम्हाला.
तुम्ही लढाई जी लढताय ती धनंजय मुंडेंच्या विरोधामध्ये किंवा बीडमधल्या प्रकरणाच्या मध्ये आहे?
धनंजय मुंडेच्या किंवा कोणत्या मुंडेच्या विरोधात नाही. आमची लढाई ही अधर्म आणि धर्मासाठीची आहे. तिथं अधर्म घडलेला आहे, आमचं लेकरू गेलेलं आहे, कोणत्या पद्धतीने मारलंय, ब्रुटल तुम्हाला दिसत नाही का? तो जो अन्याय झालेला आहे त्याच्या विरोधात आहे, धनंजय मुंडेच्या विरोधात नाही. अत्याचार केला गेलेला आहे, अन्याय घडलेला आहे, अन्यायाच्या विरुद्ध न्यायाची लढाई आम्ही लढतोय आणि ते आम्ही सक्सेसफुल होणार.
तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चे राज्यभरामध्ये काढताय, हे
मी नाही काढत, जनरल पब्लिक काढते. मी एवढा थोडीच माझी अवकात आहे, ताकद आहे. आम्ही फक्त जाऊन हजर राहतोय. वाल्मिक कराड हे फक्त आता वेगळ्या केसमध्ये आहे, आता ते या केसमध्ये येतील, या केसमध्ये आल्याच्या नंतर मोकामध्ये येतील. हा, आकाला मोका लागणार आहे.
302 मध्ये पण नाही आले, त्यामुळे तर आकाला जो आहे तो मोक्का लागणार आहे, अशा प्रकारचं मत जे आहे ते आमदार सुरेश धस यांनी यावेळी व्यक्त केलेलं पाहायला मिळालं. कॅमेरा पर्सन सिद्धूसह रोहन कदम, Jai Maharashtra News, शिर्डी.